संघर्षयोद्धा निलेश दादा येलवे, बदलापूर शहराच्या राजकारणातलं एक महत्त्वपूर्ण नाव. 18 जून रोजी बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष निलेश येलवे यांचा वाढदिवस हा बदलापूर पूर्व येथील श्रीजी हॉल या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात ही बुद्धवंदना घेऊन सुरू करण्यात आली. केक कट करत विविध मान्यवर, मित्रपरिवार, कार्यकर्ते यांच्या समवेत निलेश येलवे यांचा वाढदिवस हा साजरा करण्यात आला. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी विविध मान्यवरांशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.
कशा प्रकारे मित्रपरिवार असेल, पक्ष असेल किंवा इतर राजकारणी, सामाजिक क्षेत्रातले लोक असतील, कशा प्रकारे साजरा होतो?
ज्या भारतामध्ये राजकीय क्रांती घडवून दाखवणार आणि आपल्या सर्व बहुजन समाजाला हे दाखवून देणार की आपण पण करू शकतो, होऊ शकत आहे, अशा पद्धतीची प्रेरणा देणारे बहुजन नायक काशीरामजी यांनी हे सांगितलेलं आहे की स्वाभिमानी लोग ही संघर्ष की परिभाषा समझ सकते हैं, जो मुर्दे होते हैं वो आंदोलन चला नहीं सकते और जिंदा लोग आंदोलन को रुकने नहीं देते. म्हणून जर का आपल्याला हे आंदोलन निरंतर चालू ठेवायचं असेल तर निश्चितपणे त्यासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, हे आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. मी ज्या संघटनेमध्ये काम करतो ते बहुजन नायक, आमचे प्रेरणास्त्रोत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब, त्यांनी सांगितलं की जो लोग संघर्ष करते वो कभी समझौता नहीं करते और जो लोग समझौता करते वो कभी संघर्ष नहीं कर सकते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये केवळ आणि केवळ संघर्ष करून लोकांना न्याय देणं एकमात्र पर्याय राहिलेला आहे. आणि संघर्ष करण्यासाठी हा केवळ संघर्ष नसून तर हा स्वाभिमानी संघर्ष असला पाहिजे, आत्मनिर्भर आणि स्वावलंबी संघर्ष राहिला पाहिजे. म्हणून समाजामध्ये जे काही विविध असे लोक आहेत जे इमानदार आहेत, कष्ट घेतात, परिश्रम घेतात, ज्यांनी हे आंदोलन निरंतर चालू ठेवलेलं आहे, तर अशा सर्व लोकांना संघटित करून त्या समाजरत्नांना एकत्र करून समाजाचं भलं करणं हा उद्देश माझा आहे. आणि त्यासाठी बदलापूर ही नगरी आहे, ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. म्हणून या भूमीला ऐतिहासिक अजून जे काही वारसा आहे तो पुढे घेऊन जाऊन या नगरीला, या बदलापूर नगरीचं एक पॅटर्न पूर्ण राष्ट्रीय स्तरावरती बनवणं माझं स्वप्न आहे. शरीरामध्ये श्वास श्वास महत्वाचा आहे, तसं आंबेडकरी मुवमेंटसाठी आणि या जनतेसाठी, बहुजन समाजासाठी ही मुवमेंट निरंतर चालू राहणं चालणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी सांगितले, जागृतीचा अग्नी अखंड ठेवत ठेवा आणि अग्नी ठेवत ठेवायचा असेल तर निरंतर आपल्याला काम करावं लागेल, संघर्ष करावा लागेल, आपले अजेंडा राहिला पाहिजे, आपला कार्यक्रम राहिला पाहिजे. म्हणून बहुजन महोत्सव आपला कार्यक्रम आहे, आपल्या बहुजनांचा आहे आणि आपल्या बहुजनांना एकत्र करून हे जे काही व्यवस्था आजच्या तारखेला निर्माण झाली ती गोरगरिबांवरती, बहुजनांवरती अन्याय करते, त्याच्या छातावरती उभं राहून आपल्याला या मुवमेंटला शक्तिशाली करून नाचावं लागेल आणि तरच ही मुवमेंट वाढणार आहे. आणि त्यासाठी सर्व वरिष्ठ मंडळींनी, अधिकाऱ्यांनी, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी, विद्यार्थ्यांनी, युवकांनी, या समाजातल्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तींनी या मुवमेंटमध्ये जॉईन झालं पाहिजे आणि आपण ही मुवमेंट आहे ही शक्तिशाली करून आपल्या समाजाला न्याय देऊन देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं की political power is a master key of all problem. आम्ही लोक संघर्ष करतो, आंदोलन करतो, पण जर का राजकीय सत्ता घेण्यासाठी जर एवढं कष्ट केले तर मला असं वाटतं निश्चितपणे आपला संघर्ष कमी होईल.
नक्कीच. म्हणजे तुम्ही देखील नेहमीच त्यांच्या पाठीमागे खंबीर असतात. एकंदरीत कशा प्रकारे कार्य चालू?
समाजाचं कार्य करायचं म्हणजे थोडाफार त्रास होतोच, पण तरी सुद्धा की निलेश येलवे जर समाजामध्ये बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी जर सदैव तत्पर असतात तर त्यांच्या मागे मी नेहमीच उभं राहणार, कारण एक समाजकार्य आहे आणि गोरगरिबांना न्याय देणं हे सामाजिक काम आहे आणि खूप चांगलं काम आहे. तर त्यांच्या मागे मी नेहमी उभी राहणार आणि या ठिकाणी मी त्यांना असं शुभेच्छा देते की त्यांच्या हातून असंच चांगले काम सतत होत राहावेत आणि या ठिकाणी मी शुभेच्छा देते.
निलेश येलवे बदलापूर शहरातला एक महत्वपूर्ण आंबेडकरी चळवळीतला एक चेहरा मानला जातो. कशा प्रकारे या नेतृत्वाला शुभेच्छा द्याल?
खरं म्हणजे सर्वप्रथम मी सांगेल की निलेश माझा विद्यार्थी याचा मला खूप अभिमान आहे आणि ज्यावेळी माझा एक विद्यार्थी पुढे जातो त्यावेळी माझी छाती भरून येते की माझा एक विद्यार्थी पुढे जातो, हे खूप मोठी गोष्ट आहे. निलेशबद्दल सांगायचं तर निलेश नेहमी या चळवळीमध्ये जे आहे अगदी गरीब कष्टकरी आणि जे जनता आहे त्यांच्या बाजूने लढतोय आणि निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता त्याचं काम सतत सुरू असतं आणि कुठलंही काम करत असताना तो मला फोन करतो की सर असं असं करायचं आहे मला, काय करूया, तुम्ही मला मार्गदर्शन करा. आणि माझं मार्गदर्शन किंवा माझ्या शुभेच्छा त्याला खूप खूप आहेत. असाच मोठा हो आणि खूप चांगलं कार्य तुझ्या हातून घडो आणि ते मला बघायला मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, शाळेत असताना कधी वाटलं होतं की आपला विद्यार्थी इतकी मोठी क्रांती करू शकेल? शाळेत असताना असं वाटलं होतं?
नाही, असं कधी काही वाटलं नाही, पण त्याच्याबद्दल असं वाटायचं की एक खूप चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीची नोकरी तो करेल अशा प्रकारची अपेक्षा मला होती आणि त्यापेक्षाही मोठी अपेक्षा माझी पूर्ण झालेली आहे.
ते बहुजन महोत्सवाचे लोंढे सर असणार आहेत. सर, काय सांगाल? तुम्ही देखील नेहमीच त्यांच्या पाठीशी असतात, एक टीम आपल्याला नेहमीच पाहायला मिळते, याची प्रचिती बहुजन महोत्सवात सर्वांना आली असेल. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल या नेतृत्वाला?
खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीमध्ये निलेश येलवेंसारखे निरपेक्ष, निस्वार्थी, झोकून झोकून देऊन काम करणारे, अन्याय अत्याचार पीडितांना न्याय देण्यासाठी रात्रंदिवस झटणारं व्यक्तिमत्व फार दुर्मिळ आहे. आणि बदलापूरचं खरं भाग्य आहे की निलेश येलवेसारखे व्यक्तिमत्व या ठिकाणी लाभलेलं आहे आणि ह्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं संपूर्ण बदलापूरमध्ये तमाम बहुजन वर्ग पाठीशी राहील, पाठीशी आहे, इथून पुढेही राहील आणि निलेश येलवेंच्या हातून असंच भरीव काम या ठिकाणी व्हावं अशा या ठिकाणी भरभरून शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि मी रजा घेतो.